महाराष्ट्र सरकारने बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी कन्स्ट्रक्शन वर्कर स्कीम ही योजना लागू केली आहे. या योजनेद्वारे बांधकाम कामगारांना त्यांच्या घरासाठी आर्थिक सहाय्य दिले जाईल. योजनेचा उद्देश कामगारांचे जीवनमान उंचावणे, त्यांना स्थिर निवास उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या भविष्याचा आर्थिक सुरक्षिततेसाठी आधार निर्माण करणे हे आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही योजना सादर केली असून राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना 1 लाख रुपयांचे अनुदान दिले जाणार आहे. हे अनुदान घर बांधण्यासाठी किंवा जागा खरेदीसाठी वापरले जाऊ शकते, ज्यामुळे कामगारांना त्यांच्या कुटुंबासाठी चांगले जीवनमान मिळू शकते. अर्जदाराचे वय 18 ते 60 वर्षांपर्यंत असावे. अर्जदारांनी मागील 12 महिन्यात किमान 90 दिवस बांधकाम क्षेत्रात काम केलेले असावे. यापूर्वी कोणताही सरकारी गृह योजनांचा लाभ घेतलेला नसावा. अर्जदाराने महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळात नोंदणी केलेली असावी. घर बांधण्यासाठी 1 लाखाचे आर्थिक अनुदान मिळणार आहे. घराच्या बांधकामासाठी अतिरिक्त 2.5 लाखांचे अनुदान, कामगारांना मोफत विमा, जीवन विमा, कामगारांच्या मुलांना शिक्षणासाठी शैक्षणिक मदत मिळणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया: अधिकृत वेबसाईट https://www.mahabocw.inवर फॉर्म भरावा किंवा ईमेलद्वारे support@mahabocw.in या ईमेलवर अर्ज पाठवावा. स्थानिक कार्यालयात अर्ज: संबंधित जिल्ह्याच्या कामगार कार्यालयात जाऊन अर्ज सादर करावा. यासाठी आवश्यक कागदपत्रे म्हणजे आधार card, bank passbook, ration card, जमिनीची कागदपत्रे, कामाचा अनुभव दर्शवणारे प्रमाणपत्र.